Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अशोक उईके साहेब, आदिवासी विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गुलाबराव पाटील साहेब, जलसंपदा मंत्री गिरीशजी महाजन साहेब, आमदार अण्णासाहेब पाटील, श्री प्राध्यापक चंद्रकांत बळीराम सोनवणे, आमदार अमोल जावळे, सचिव विजय वाघमारे, उपसचिव वसावे साहेब, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित, जिल्हा नियोजन अधिकारी विजय शिंदे, प्रकल्प अधिकारी अरुण पवार उपस्थित होते. यात चंद्रकांत सोनवणे यांच्यासह उपस्थित सर्व लोकप्रतिनिधींनी वन विभाग, मागासवर्गीय कल्याण, आरोग्य विभाग, महिला व बालविकास, पोषण आहार, लघु पाटबंधारे विभाग, विद्युत विभाग, मोडा महाऊर्जा, रस्ते, शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद, क्रीडा व युवक कल्याण, कामगार, कामगार कल्याण, पाणी पुरवठा व स्वच्छता या सर्व बाबींवर छत्तीस कोटी एकोणीस लाख रुपये वाढीव निधी देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. तसेच चंद्रकांत सोनवणे यांनी पुढील अतिरिक्त मांडलेले विषय: सन दोन हजार तेरा पासून रखडलेल्या कर्जाचे तेहतीस केव्ही उपकेंद्रासाठी निधीची तरतूद करावी, धवली पुलासाठी निधीची तरतूद करावी, निधीअभावी काम सुरू झाले नाही, तात्काळ निधीची तरतूद करावी, चोपडा येथे आदिवासी वसतिगृहासाठी निधी मंजूर करावा, आदिवासी विद्यार्थ्यांना दर्जेदार व गुणवत्ता वाढीस चालना मिळण्यासाठी वैजापूर येथे एकलव्य इंग्रजी माध्यम शाळा मंजूर करावी, शबरी माता घरकुल योजनेचा इष्टाक वाढवून देण्यात यावा, तसेच अन्य महत्त्वाच्या विषयांवर चोपडा तालुक्याचे आमदार चंद्रकांत बळीराम सोनवणे यांनी चर्चा केली व वाढीव निधी देण्यात यावा अशी मागणी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट यज्ञेश्वर पाटील, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.